nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगावच्या एका मतदान केंद्रावर मतदानासाठी आलेल्या वरिष्ठ नागरिकांना मतदान करण्यासाठी मदत केल्यामुळे मदतकर्त्या पत्रकाराला मतदानापासून रोखण्याचा प्रयत्न करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. तत्पूर्वी पोलीस बंदोबस्तात वर्मा यांचे मतदान पार पडले. आता या प्रकरणाच्या चौकशीसाठी सहा निवडणूक अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यानंतर शहरातील पत्रकारांनी या प्रकरणी चौकशी कमिटी नेमून घटनेची चौकशी करावी आणि संजय वर्मा यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्यामार्फत राज्यपाल महाराष्ट्र राज्य मुंबई, राज्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र राज्य आणि जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे करण्यात आली. पत्रकार संजय वर्मा यांच्या घराशेजारचे वयोवृद्ध डॉक्टर सुधाकर तांबट वय ऐंशी आणि सौ अलका तांबट हे मतदानासाठी पायी जात असताना त्यांना वर्मा यांनी चारचाकी वाहनाने मतदानासाठी पाठवले आणि नंतर संजय वर्मा हे स्वतः मतदानासाठी गेले. येथे मतदान करण्यासाठी संजय वर्मा यांच्या अगोदर गेलेले डॉक्टर तांबट हे परत पायी येत असताना त्यांना दिसले. संजय वर्मा यांनी त्यांची गाडी डॉक्टर तांबट यांना घेण्यासाठी मतदान केंद्र परिसरात बोलवली असता पवन रतन शेगोकार नामक होमगार्डने गाडी आतमध्ये घेण्यास मज्जाव केला. यावरून वाद निर्माण झाला होता. त्यानंतर आतमध्ये मतदानासाठी गेले असता आतमध्ये कर्तव्य बजावत असलेल्या पोलीस कर्मचारी सुनीता कश्यप यांनी वर्मा यांना घटनेचा जाब विचारला. कारवाई करण्याची धमकी देत बाहेर निघून जाण्याचे सांगितले. मतदानापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला.
मी संजय वर्मा दैनिक सामनाला काम करतो आणि मतदानाच्या दिवशी माझ्या घराच्या शेजारील ऐंशी वर्षीय डॉक्टर तांबट व त्यांच्या मिसेस, ज्या डॉक्टर तांबटना कॅन्सर आहे, त्यांनी मला मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी सोयी उपलब्ध करून देण्या मागितलं. मी त्यांना माझी गा प चारचाकी वाहन उपलब्ध करून देऊन त्यांना मतदान केंद्रावर पाठवलं आणि मी माझ्या स्वतःच्या बाईकनं मागून मतदान केंद्रावर गेलो काही वेळ अंतराने. त्या अंतराने गेल्या असता तिथं मला ते डॉक्टर तांबट मतदान करून पैदल परत येताना दिसले, जे मतदान केंद्राच्या मुख्यद्वारापासून सत्तर साठ ते सत्तर मीटर माझी गाडी दूर उभी ठेवलेली दिसली. मी त्यांना म्हटलं की तुम्ही सिनियर सिटीजन आहे, इतकं पैदल कशाला चालता? आणि मी गाडी आतमध्ये बोलवली त्यांना बसवण्यासाठी. तर मला तिथं त्या होमगार्डनी मला थांबवलं, ती गाडी माझी थांबवली आणि माझ्याशी वाद घातला. मी त्याला समजून नंतर यांना गाडीत बसून रवाना केला आणि मी मतदान करण्याला आतमध्ये गेलो असता कॉन्स्टेबल सुनीता कश्यप यांनी माझ्याशी मला मतदान करण्यापासून थांबवलं. तुम्ही मतदान करू नका, इथून निघून जा असं त्यांनी, नाही तर मी कारवाई करेल असं त्यांनी मला धमकी दिली. मी त्यांना दोन दोन वेळा समजून सांगितलं की मी म मतदान बदल करण्यासाठी आलेलो, माझ्या मतदान तुम्ही रोखून राहिले हे तुम्ही लक्षात ठेवा म्हणून. तरी त्यांनी मला म्हटलं की मी तुमच्यावर कारवाई करेल, निघून जा. मी कारवाईच्या भीतीने तिथून निघून आलो.
आणि मी सन्माननीय सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना फोन केला. त्यांनी नंतर त्यांचं माझं बोलणं झाल्यावर मी परत मतदानासाठी गेलो. एक क क काँग्रेसचा कार्यकर्ता याच्या याच्यासोबत ते माझ्याबद्दल बोलत होत्या, तोही कार्यकर्तेही बोलत होत्या. मी तिथून परत आलो आणि नंतर तिथं पाटे सावाय नावाचे पी पी एस आय तिथं पोचले. त्यांना मी सर्व कथा केली, अमोरासमोर त्यांना करून दिली घटना की काय झालेल्या, माझी चूक काय याच्यात सांगा म्हणून. तरी ती बाई या यांनी कोणत्याही मा मला मतदान न करून देण्याच्या मानसिकतेत दिसल्याने मी सरळ निवडणूक सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना चार वाजता तक्रार दिली व त्यांनी मला शहर ठाणेदार यांच्या पोलीस संरक्षणात फोनवरून पोली पोलीस संरक्षण देऊन संपर्क साधून मला मतदान करायला नेलं. मला मतदान करायसाठी जात असताना तिथं काही पत्रकार शूटिंगसाठी आलेले होते व बातमी घेण्यासाठी आलेले होते. त्यांनी ठाणेदारांना धमकवलं की माझ्या परवानगीविना तुम्ही शूटिंग नाही करायची आणि मला त्यांनी शूटिंग मतदान करायला नेलं. मी मतदान करून आल्यावर रात्री त्यांनी होम शहर ठाणेदार याने नाचनकर यांनी होमगार्डला पाचारण केलं. वास्तविक होमगार्डपेक्षा तिथं वरिष्ठ कर्मचारी होते, वरिष्ठ दर्जाचे, त्यांना पाचारण न करता होमगार्डला पाचारण केलं. त्याला धमकावून माझ्याबद्दल तक्रार दाखल करून घेतली आणि माझ्यावर गुन्हा दाखल केला.
आता काय मागणी आहे तुमची?
माझी ही मागणी आहे की माझ्यावरचे पूर्ण तपास करावा, वाटल्यास माझी नार्को टेस्ट घ्यावी, मतदान केंद्रावर C C T V footage तपासावे आणि येथे मी जर दोषी आढळल्यास मी फाशी घेण्यास तयार आहे, पण तुम्ही दोषींनी आढळलं तर माझ्यावरचे गुन्हे मागं घ्या आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे जबरदस्ती हे जर का कार्य केलं याच्यामुळं यांनी हे जे माझ्यावर गुन्हे दाखल केले याच्यामुळं दहशत इतकी झाली सामान्य जनमानसावर की एका पत्रकारावर गुन्हे दाखल होऊ शकतात मतदान केंद्रावर जाऊन, तर सामान्य जनसामान्यावर काय, याच्या येणाऱ्या निवडणुकीत अजून मतदानाची टक्केवारी घसरणार आहे, लोक मतदानात जाण्यासाठी टाळतील.
यानंतर सदर घटनेची रीतसर तक्रार संजय वर्मा यांनी सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्याकडे देण्यात आली. तक्रारीवरून निवडणूक अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी तात्काळ तक्रारीची दखल घेत प्रवीण नाचनकर शहर ठाणेदार खामगाव पोलीस स्टेशन यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून संजय वर्मा यांना मतदान देण्यासाठी स्वतः संरक्षण द्यावे असे आदेश दिले. त्यानंतर वर्मा हे मतदानाला गेले आणि यानंतर वर्मा यांच्या विरोधात पोलिसांनी भादवीचे कलम तीनशे त्रेपन्न, एकशे शहाऐंशी लोकप्रतिनिधित्व अधिनियम कलम एकशे एकतीस, एकशे बत्तीस नुसार गुन्हा दाखल केला. त्यामुळे तात्काळ या प्रकरणी चौकशी कमिटी नेमून घटनेची चौकशी करावी आणि संजय वर्मा यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी खामगाव शहरातील पत्रकारांच्या वतीने करण्यात आली.
खामगाव येथील पत्रकार संजय वर्मा त्यांनी अशा प्रकारची तक्रार दाखल केलेली आहे की मला मतदानापासून पोलिसांनी रोखण्यात आलं आणि माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. काय नेमकं प्रकरण आहे?
अ, प्रकरणात ॲक्च्युली मतदानाच्या दिवशी पत्रकार श्री संजय वर्मा हे अशा प्रकारची तक्रार घेऊन अ, निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझ्याकडे आले होते. त्यावेळेला ठाणेदार यांना सांगितलं होतं की मतदानापासून कोणीही वंचित राहणार नाही आणि रोखण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे तत्काळ ठाणेदार यांनी दखल घेऊन श्री संजय वर्मा यांना मी मतदानाला तिथे स्वतः उपस्थित राहतो असं सांगून त्यांचा मतदानाला घेऊन गेले असं त्यांनी मला सांगितलं आहे.
संबंधित तक्रारीमध्ये आपण चौकशी आदेश दिलेले आहेत काही?
ज्या कुठे पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना अडवलं असं त्यांची तक्रार होती, त्याची चौकशी करून अहवाल सादर करावा निवडणूक संदर्भाने असं उपविभागीय पोलीस अधिकारी यांना कळवलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.